नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्कॉलरशिप आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. पाचवी मंथन, प्रज्ञाशोध तसंच स्कॉलरशिप परीक्षेमध्ये आपल्याला कशा प्रकारचे प्रश्न येतात की एक वाक्य दिलं जातं आणि त्या वाक्यामध्ये किती नामं आलेली आहेत, किती सर्वनामं आलेली आहेत ते मोजायचं असतं. तर तिथं थोडासा विद्यार्थ्यांचा गोंधळ होतो. तर हाच आपण नामाचे वेगवेगळे प्रकार पाहणार आहोत. अगदी थोडक्यामध्ये तुमच्या ते नक्कीच लक्षात राहतील. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर तुम्हाला मंथन स्कॉलरशिपचे आणि प्रज्ञाशोधचे भरपूर असे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पहा, नाम म्हणजे काय, तर प्रत्यक्षात दिसणाऱ्या किंवा कल्पनेने जाणवणाऱ्या ज्याही वस्तू आहेत, सजीव असतील, निर्जीव असतील, तसेच आपल्या मनातील भाव, या सगळ्यांना काय म्हणायचं तर नाम असं म्हणायचं. मग त्याच्यामध्ये काय येतं, व्यक्तींची नावं येतात. मग राम, नयन, कमल, रवी जे काही असतील ती सगळ्या व्यक्तींची नावं, तुमच्या मित्रमैत्रिणींची, मुलामुलींची, सगळ्यांची नावं त्या ते काय येतं नाममध्ये येतात. त्यानंतर प्राण्यांची नावं, मग जंगली प्राणी असतील, पाळीव प्राणी असतील, पक्षी असतील, त्यांची नावं जसं वाघ, सिंह, घोडा, हत्ती, हे सोपं आहे. यानंतर पदार्थांची नावं ती सुद्धा नामामध्येच येतात. मग साखर, तेल, तूप, मग द्रव पदार्थ, स्थायू पदार्थ हे सगळे याच्यामध्ये येतात. यानंतर निसर्गाची नावं, मग निसर्गामध्ये कोणती, समुद्र असेल, डोंगर असेल, तारा, नदी, चंद्र, सूर्य, सगळं सगळं दऱ्या, डोंगर वगैरे हे सगळं कशात येतं, हे सुद्धा नाममध्ये येतं. यानंतर काल्पनिक नावे, काल्पनिक म्हणजे जे प्रत्यक्ष नाही, आपण पाहिलेलं नाही पण आपण ते मानलेलं आहे. मग यामध्ये काय, स्वर्ग असेल, आता स्वर्ग आपण पाहिलं का नाही, अमृत असेल, परीस आहे, राक्षस आहे, राक्षस म्हणतो आपण, देवदूत म्हणतो, परी म्हणतो, ही सगळी आपली काय आहे, कल्पना आहेत आणि त्यांना दिलेली आपण ती काय आहेत, नावं आहेत. म्हणजे ती पण कशामध्ये येतात, नाम याच्यामध्ये येतात. यानंतर कल किंवा मनांच्या स्थितींची नावं, मग यामध्ये काय येतं, आनंद असो, दुःख असो, कौतुक असो, हास्य असो, आपल्याला जे जे वाटते ते ते आपल्या मनातील जे भाव असतात ते सुद्धा काय असतं, नाम या याच्यामध्ये येतं. यानंतर सामान्य नावे, आता आपण नामाचे प्रकार तुम्हाला माहिती आहे, सामान्य नाम, विशेष नाम. सामान्य नामे याच्यामध्ये काय येतं, विद्यार्थी. मग विद्यार्थी म्हटलं की कोणताही विद्यार्थी, नदी असेल, मुलगा, सोने, हे सगळी काय झाली, ही सामान्य नामं झाली. यानंतर भाववाचक नामे म्हणजे जे आपल्याला दिसत नाहीत परंतु आपण ती आहे असं म्हणतो किंवा आपल्याला ती जाणवतात, त्याला म्हणायचं भाववाचक नाम. मग त्याच्यामध्ये काही कोणते शब्द येतात तर पहा, सौंदर्य, माधुर्य, वकिली, गारवा, गुलामगिरी, चपळाई इत्यादी नामांचा यामध्ये समावेश होतो. म्हणजे पहा थोडक्यात व्यक्तींची नावे, प्राण्यांची नावे, पदार्थांची नावे, निसर्गातील नावे, काल्पनिक नावे, कल किंवा मनाच्या स्थितीची नावे, सामान्य नावे आणि भाववाचक नाम. याच्यामध्ये अजून काही लक्षात ठेवण्याच्या गोष्टी आहेत त्या पुढे पाहूयात.
आता पुढचा प्रकार आहे तो म्हणजे धातू साधित नामे. धातू म्हणजे काय, जो मूळ शब्द असतो त्याला म्हणतात धातू. जसं वागणे, याच्यामध्ये मूळ शब्द आहे वाघ, वाघ पासून वागणे, त्याचे वागणे विचित्र आहे, याच्यामध्ये वागणे हा शब्द काय आहे तर धातू साधित नाम आहे. मग वागणे, नाचणे, बोलणे, पिणे, देणारा, घेणारा, पळणे, पाहणे. आता पळणेमध्ये पळ हा मूळ धातू झाला आणि पळणे हा काय झालं, धातू साधित नाम झालेलं आहे. यानंतर विशेषण कधी कधी नाम म्हणून येतात. जसं श्रीमंत हा शब्द काय आहे, श्रीमंत हे विशेषण आहे, परंतु जेव्हा असं वाक्य येतं की श्रीमंतांना गर्व असतो तेव्हा श्रीमंतांना हा जो शब्द आहे तो काय आहे, नामाचं काम करतो. यानंतर शहाणा हे काय आहे, विशेषण आहे, परंतु जेव्हा आपल्याला असं म्हटलं जातं की शहाण्याला शब्दाचा मार, तेव्हा शहाण्याला हा शब्द काय होतो, नामाचं काम करतो. यानंतर पुढे आहे ते म्हणजे समूहवाचक नामे. आपल्याला माहिती आहे एखाद्या वस्तूंचा किंवा एखाद्या ह्याचा समूह असला तर आपण त्याला काय म्हणतो, समूहवाचक नाव. आपण त्याला एक नाव दिलेलं असतं. जसं आंब्यांच्या झाडांची अमराई, खेळाडूंचा संघ, वाद्यांचा वृंद, शिक्षकांचा वृंद, यानंतर माणसांची गर्दी, लोकांचे मंडळ, यानंतर समिती, वर्ग, विद्यार्थ्यांचा वर्ग, डझन, ग्रोस, हे जे शब्द आहेत समूहवाचक शब्द ते सगळे काय आहेत तर ती समूहवाचक नामे असतात. यानंतर आता वाक्यातील नाम कसं ओळखायचं पहा, तर एक अक्षर नाम म्हणून येतं. जसं त्याला ग ची बाधा झाली आहे, ग हा शब्द एकटा आलेला आहे आणि ग ची बाधा, इथे ग हा शब्द आहे तो कशाचं काम करतोय, नामाचं काम करतोय. यानंतर विभक्तीचे प्रत्यय जोडलेले जे शब्द असतात ते नाम असतात. जसं राजूने सापाला मारले, आता राजूने इथे कोणता प्रत्यय लागलाय, ने हा प्रत्यय लागलेला आहे, म्हणजे नाम ओळखायचं असेल तर ज्याला प्रत्यय लागलाय तो शब्द काय असतो, नाम असतो. सापाला म्हणजे सापाला हे काय आहे, नाम आहे. यानंतर वाक्यातील कर्ता, कर्म हे काय असतात, नाम असतात. तसेच शब्दयोगी अव्ययाने जोडलेला शब्द सुद्धा नाम असतो. जसं झाडावर, आता वर हे आहे शब्दयोगी अव्यय, नदीतून हा आहे शब्दयोगी अव्यय, झाडा डोंगरावर, मग झाडावर, मग झाडावर हा शब्द काय आहे, हा सुद्धा नाम आहे. नदीतून, डोंगरावर, या पद्धतीने आपल्याला प्रत्येक प्रकारचं हे जे आहेत ही नामं लक्षात राहिली पाहिजेत. आपल्याला नामाची व्याख्या लिहायला येत नाही, परंतु एक वाक्य येतं आणि मग त्याच्यामध्ये एकूण किती नामे आलेली आहेत असा प्रश्न येतो, तर अगदी सोपा आहे. व्यक्तींची नावे, प्राण्यांची नावे, पदार्थांची नावे, निसर्गाची नावे, काल्पनिक नावे, कल मनाच्या स्थितींची नावे, सामान्य नावे, तसेच भाववाचक नामे. आता धातुसाधित नामे मग धातूपासून तयार झालेली असतात. विशेषण कधी कधी नामाप्रमाणे कार्य करतं. काही वेळेला आपली इथे फस म्हणजे आपण फसू शकतो की श्रीमंतांना हे तर विशेषण आहे, परंतु श्रीमंत एकटा शब्द आला तर तो विशेषण असतो, परंतु श्रीमंतांना, शहाण्याला असं जर वापर वाक्यामध्ये झालेला असतं तर ते नामाचं काम करतं, मग ते सुद्धा आपल्याला नाममध्ये मोजायचं आहे. यानंतर समूहवाचक नामे, एकेरी अक्षर आलं तर ते सुद्धा नामाचं काम करतं. विभक्तीचे प्रत्यय लागून येणारे शब्द नाम असतात आणि शब्दयोगी अव्यय ज्यांना जोडलेले असतात ते शब्द सुद्धा काय असतात, नाम असतात. तर या पद्धतीने तुम्ही एक दोन वेळा जरी हा व्हिडिओ पाहिला तरी तुमच्या हे प्रकार सहज लक्षात राहणार आहेत आणि याच्यावर कसाही प्रकारचा प्रश्न आला तरी तो तुम्हाला नक्कीच लिहिता येतील. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व नामाचे प्रकार थोडक्यात लक्षात कसे ठेवायचे हे पाहणार आहोत. धन्यवाद.